चेंड्या
तर मित्रांनो मागच्या व्हिडिओत आपण पाहिलं असाल की आपण गावी आहोत खेडमध्ये आणि आपण आपल्या गावातील वाड्यामध्ये
तू लहान होता तेव्हा होता
आताच मामा तांबूला ऑफ होऊन किती वर्ष झाले?
होतो. म्हणजेच आमच्या जो बैल आहे तिकडे आपण बघायला गेलो होतो.
एक वर्ष झालं असेल ना?
तर माझ्याबरोबर दीप्तेश आणि त्याचा मित्र पण होता. ते आलेत गावी म्हणजेच आपल्याला थोडंसं एक लग्नासाठी यायचं होतं म्हणून आपण गावी होतो.
पाहुणं.
पाहुणं मग
तर गावची थोडीफार फेरफटका मारायचा आपला राहून गेला होता. या व्हिडिओत मी पुन्हा एकदा आपल्याला कंटिन्यू करणार आहे व्हिडिओ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा. येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन मिळाव्यात म्हणून बेल आयकॉन दाबा. चला व्हिडिओ पुन्हा एकदा आपण कंटिन्यू करूयात.
हा हा. पाहुणं?
हा पाहुणं काय जेवला का नाही?
हा नवीन आणलाय मामा.
हा, मस्त आहे बघ हरणी.
एक. अरे इकडनं चल ना.
हरण्याला तिथून नाही बघू शकत तिथून बघू शकतो.
मग?
हरण्या! ओ हरण्या!
अरे हारणाने हारलंय.
अबे ते काय नॉर्मल आहे.
तुमचा हात बीत लावून देतो रे.
चांगला आहे हा. अरे मा मी आम्हाला तर उडत होता आम्हाला. गेलो त्या अरे सुंदर आहे रे डोळ्यात बघ काजळ टाकल्यासारखं वाटतं. हे बघ काय आहे बाबू.
प्रेम देतो रे प्रेम देतो.
या.
ते बघ ना कसं आहे. मामा जास्ती जवळ नको जाऊ.
हरण्या!
आणि ते रेग्युलर.
नको.
खातोस कॅमेरा?
नको.
नको भावा. नको नको मस्ती नका. लांबच राहिलेलं बरं. तो
चल तुझं झाला आता ह्याचा टाइमपास झाला होता. हो हो आम्ही हाव तिथे.
उडवतोय तो दीप्तेश.
हा मग? ओळखत नाही ना? मामा कोणाचा आहे? त्यांचाच आहे का? अरे हा दिला त्यांना नवीन.
हम्म, चला ते शेणबा हागून ठेवला इथे. मुलांची मजा असते ना मजा येते गावात आलं.
हे उडवतील ना?
हे तर मामाचे जिगरी आहेत.
हॅलो हॅलो बालू इकडे काय करतोय? वास घेतो. काय आलं बाबा?
दात दाखवते. दात दात दाखव बाबू दात दाखव.
दाखवा दाखवा. स्माईल.
स्माईल.
परत परत.
लाजतोय. स्माईल. जा. ये इकडं. अरे बघ आता मार खाणार. हो हो नाही.
नाही बोलतो नको नको बोलतो.
चला.
आपण नाही बोलतोय.
आपण नाही बोलतो.
तो काय?
कडनच दादा.
स्माईल.
नाही रे शपथ मी नाही काय करत बस.
तो फक्त
चला. तो दात दाखवतो.
दाखवा दात दाखव. दाखव दात दाखव.
ते खायला देतोय शिवून डायरेक्ट.
नाही काय नाही.
चला.
अबे लिटरली दाखव बाय बाय.
थोडी हे ठेवलं झाड.
Bye bye.
शपथ आहे बा.
हागले हागलेत ना सगळे.
आपला पण पहिला असाच दरवाजा होता.
काळी मिरी आहे लिंबू आहे.
बघू.
ठीक आहे काळी मिरी. आले रे सुकली नाही फक्त. बघ काळी मिरी आले. भरपूर आले.
हे कसं झाड आहे?
हा?
काळ्या मिरीचा.
हे झाड कसलं?
काळी मिरी असते ना आपली
हम्म.
ब्लॅक पेपर.
मसाल्यातली. मसा मसाल्यामध्ये टाक.
हम्म, हम्म, हम्म.
ती. आणि हे शेण शेण टाकतो ना.
ठीक आहे. अच्छा.
इकडचं शेण ह्याच्यात भरणार. हे खड्डा असेल त्यात भरपूर.
हा मोठा खड्डा होता हालाय.
ते सगळं भरलं आहे ते नंतर मग ते ह्याला हम्म.
पाच फूटचा असेल ना? पाच फूट होता.
हा तो ह्याचं झाड आहे फुलाचं. तो सीताफळाचं झाड आहे तिथे. कुठे माहिती हा बा हा हा.
चला मच्छी पकडायला.
मच्छी पकडायला खाली ह्याच्यात जावं लागेल. नदीवर जावं लागेल. ते तुला झाडं दाखवतो. हे वांगी ही बघ वांगीची इथं झाड आहे.
झाडं दाखवायला चला.
चला चला.
इथं वांगीची झाड आहे. काकडी याच्यावर राहते मागे दिवाळी.
पण चावी तुझ्याकडे आहे ना?
नाही का नाही.
जा गाडीलाच आहे गाडीलाच आहे.
काकडी आजकाल येत नाही. ते भाजी बघ. कशी घातलं.
हम्म. कसली भाजी आहे?
अरे हे दारची भाजी बोलतात त्याला. मटकीसारखे आपण करतो ना.
हम्म.
ते बघ कसा बोलवतोय.
तो बोलवतो या इकडं.
कॉन्टेंट घ्या. चल तिकडे.
अरे हे शेंगा बघ.
पण्या दाखवायला आता काय असतं.
हे शेंगाचं झाड आहे.
अरे पाव हे पावटा रे वाळ असतात ना.
पावटा आहे पावटा.
अरे ह्याच्यामध्ये ही तुरीची डाळ आपण बनवतो तूर डाळ. त्याचं आहे झाड.
हे झेंडूचं फुल.
झेंडूचं फुल.
झेंडूचं फुल.
इथं हळद होती. हे जे उकरलंय ना हळदीची झाड होती.
हम्म.
वांग- हा असंच फिरून फेरी मारतो. वांगी विंगी दाखवतोय ही वांगी आहे इथं.
वांगी.
आणि हा काय माहिती आहे ना शेवगा. हे हे ते असतात ना शेंगा लांबवाले.
शेंगा.
शेवग्याची शेंगा.
ए हे हे झाड तुला माहीत आहे ना?
हम्म हम्म.
ह्याला बोलतोय.
पाण्याला माहिती आहे पाण्याला.
अरे आपण नाही हे, <clears throat> इडलीवाल्याच्या त्याच्यामध्ये बघ शेंग असते ती टाकली.
हा हा मोठी लांबट. अरे हे माहिती नाही का?
हा लांब
डांबे डांबे पाण्या.
ते आहे. अरे बाप. असं फिरायचं गावात जरा. नुसतं गाडीवाना फिरला म्हणजे मजा नाही. चालत फिर.
चालत फिरण्यात जी मजा ती गाडीवरती कुठे आहे?
हा, ह्याला काय हे हे गाडी नुसती इकडे तिकडे. आहे ना हे येडं आहे गाडीवर फिरत आहे. नुसतं गाडी फिरवली म्हणजे झालं ना. जरा आमच्या पाठून पाठून काय दगड दाखवतो जोशीवाडी.
आपली जोशीवाडी.
हा हा हा. बाकी कसं वाटतंय इकडचं हे आत्ताचं वातावरण म्हणजे थंड बिंड आहे तुला कसं वाटतं?
थंड थंड तर आहे.
हा,
आता तर ऊन लागतं दुपारी पण रात्रीची लय थंडी वाजते. आणि हा झोपून देत नाही मला नीट.
काय हो जायचं आहे.
अर्धा अर्धा जर रस्ता येतो झोपायला.
आता दुपारच्या गाडीला बसतोय.
पैसे घेऊन जा जाऊन.
कोणाला?
हो. बाबाच दे. ए तिकडे गाडी तिकडे ठेव. तिकडे ठेव.
शोभाला?
जाऊ दे.
आणि आम्हाला पैसे?
अरे नाही.
मला पण. आमचे कुठे?
दुकान बंद ठेवलायस?
नाही आता इकडे भाजी करायला गेलं ना घरात.
हा हा हा.
जा जा बाबा जा.
चालेल या.
चालेल चालेल.
हा झेंडा कसा लावलाय शिवसेनेचा इथं? हे बघ, ह्या घरात पहिले राहायची आजी ते आता पडलं घर विचार सगळं. आहे ना रे?
हा.
ती आजी राहत होती इथे आता नाही राहत. तुला ह्याला कधी चालत वरती आणली होतीस की नाही?
ना आणलं आणलेलं पुलावर.
आणले ना रात्री गेलेलो.
तुला ते रात्रीचं काय आहे दिवसा जायचं संध्याकाळचं जायचं होतं.
रात्रीची मजा ती सकाळची नसते.
रात्रीची सगळी जंग असते ना तिथे.
म्हणून तर मजा आहे.
हा.
अरे काय मम्मी बघेल तर माझी अरे.
<laughs> चांगला आहे ना ब्लॉगमध्ये येतं फीचर होतं ब्लॉगमध्ये मामा.
गाव गाव दाखवतोय आम्ही. बाकी तुला कसं वाटलं इकडे गावाला येऊन?
मस्त मस्त.
तुमचं गाव कुठलं आहे?
नगर.
आमचं नगर वाय वायकी नगर.
हा? हा? नगर म्हणजे तिकडे पुण्या ना? पुण्यामध्ये येतं ना?
अहमदनगर अहमदनगर.
अहमदनगरला. तिकडे असं नसेल पण डोंगर वगैरे नसेल.
मी तर गेलोच नाही मला माहितीच नाही.
नाही गेला?
नाही.
मग इकडे येऊन तुला कसं वाटतंय?
चांगलं चांगलं चांगलं.
मस्त ना?
हो.
अं, कोकण आहे कोकणात तसंच असतं. फक्त समुद्र किनारा आमच्या इथून एक अं,
समुद्र किनाऱ्यावरती गेलो असतो ना आपण मजा आली असती मग जरा.
ते तेवीस किलोमीटर आहे ते. तेवीस तीस किलोमीटर पकड तेवीस जास्त असेल. इकडे संध्याकाळची मजा असते.
अरे दात.
इकडे या ना. मला जायचं पण आहे. मी आपला तुम्हाला असं फिरवतोय आता. जाता जाता.
वाव. व्ह्यू.
हो आ- आवाज आवाज बघ असा येतो.
टेन्शन नको.
बाकी इकडे ब्रिज वगैरे तुम्ही काय रेग्युलर बघताच सतत.
हम्म.
है ना?
मी पण रेग्युलरच बघितलं आता रेग्युलर झाला माझ्यासाठी आता.
हम्म? म्हणून तर काय.
हा?
हम्म. हो.
ए!
तर आपला
हा? ड्रायव्हर आहे? नमस्कार.
अरे आता मध्येच कशाला आलं?
लगीन नाही कालचा.
झाला आता. बापरे. अरे कशा? अरे नको. आईस पण आले.
येस आले आले. मम्मी आले.
बंद करा होते. आणि ही बर्फी आम्ही खाल्लेली आहे इथे बसून बसून. दुकानात आले पोरं.
बाबाला सांग ते गावण्यांचे पैसे.
वा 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 वा. कशी वाटली बर्फी?
चांगली मस्त घरासारखीच टेस्ट.
बोल ना कॅमेऱ्यात बघून.
मग बोलतोय चांगली.
तर आता आपण हा ब्लॉग इथेच थांबवणार आहोत आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांची बाय बाय करण्याची वेळ झाली.
बाबाचे
तर चला हा ब्लॉग इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात एक नवीन व्हिडिओमध्ये.
बाय बाय.
तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय.
भंगारवाला पण आला.
आणि या बर्फी खायला या.
ए सॉरी घ्या.
हा?
बुलबुल.
सब.
बाय बाय. बाय बोल Bye bye.
Bye bye.
Bye बोल बाय ब्लॉगला बाय बोल.
ठीक आहे तू?
बाय.